थांब थांब. हे बघा, रेड कलरचं मुक्ती आहे, मादी आहे. कोणाला पाहिजे असेल तर सांगा मित्रांनो. ही बघा नाही, ब्लॅक मांदी, तिला पकडून दाखवत आहे. किती घंटे उडते भावा ही? चित्रानर आहे ना, मक्खू मादी आहे. हिची पण प्राईस सांगतो तुम्हाला, फक्त व्हिडिओ बघत राहा. जर तुम्ही चारही पण कबूतर घ्याल तर मित्रांनो 1800 रुपये प्राईज आहे. ब्लॅकमध्ये आहे, साईडला पंख व्हाईट आहेत 4-5, मग डोले पूर्ण व्हाईट आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण आलो मित्राच्या घरी, तर त्याची कबूतरं विकायची आहेत म्हणून आपण आलोय. तुम्हाला दाखवतोय कोणती कोणती कबूतरं आहेत. खूप भारी कबूतरं आहेत ते, तुम्ही नक्की बघा कोणते आहेत ते. तर दाखवतो तुम्हाला, 3 कबूतरं आहेत ते विकायचे आहेत आणि 2 मांदे आहेत, एक नर आहेत. कुणाला पाहिजे असेल तर मेसेज करा, लगेच तुम्हाला मी म्हणजे फक्त घरी या आपल्या, इथे पण नका येऊ, मित्राच्या घरी पण नाही, आपल्या घरी या, तुम्हाला लगेच भेटून जातील कबूतरं. तर मी दाखवतो आणि काय प्राईज आहे ते पण सांगतोय. बाहेर नाही जाणार ना?
ना ना ना.
तर मित्रांनो हे बघा, लाल मुक्ती आहे. हा तर द्यायचा नाही मला वाटतं, द्यायचं आहे का?
द्यायचा.
लाल पण मुक्ती आहे, मादी आहे ना ही पण.
हां.
तर ही लाल मादी आहे मुक्ती. कुणाला पाहिजे असेल तर सांगा. अजून वरती पण आहेत.
काली काली टॉपची आहे.
ही ब्लॅकवाली आहे, हे बघा, उडाणाची मादी असं वाटतंय. ती पण विकायची आहे ना. त्याच्या पाठीमागे एक व्हाईट मादी आहे, दिसत असेल तुम्हाला, ती पण द्यायची आहे ना.
कालीची उडानची गॅरंटी आहे.
या साईडला नर आहे, त्याचे फक्त पायाला काहीतरी झालेलं आहे मित्रांनो, पहिलेपासून आहे असं वाटतंय. तर कुणाला पाहिजे असेल तर सांगा. 4 कबूतर आहेत टोटल विकायला. हे बघा, तुम्हाला पकडून दाखवतो एक एक. थांब थांब. हे बघा, रेड कलरचं मुक्ती आहे, मादी आहे. कोणाला पाहिजे असेल तर सांगा मित्रांनो. हे बघा, काय प्राइस आहे तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. नाही बा, ही पूर्ण व्हाईट मक्खूमध्ये आहे. वरती गेली. ही जोडी आहे का मित्रांनो?
हो.
ही जोडी आहे, चित्रानर आहे ना, मक्खू मादी आहे. हिची पण प्राईस सांगतो तुम्हाला, फक्त व्हिडिओ बघत राहा. नाही, ब्लॅक मांदी, तिला पकडून दाखवत आहे. किती घंटे उडते भावा ही?
ना माहिती, उरवलीच नाही.
जास्ती उडवत नाही मित्रांनो, किती घंटे उडते ती माहीत नाही आपल्याला, पण उडणार आहे फिक्स.
पण उडता
आणि बच्चे पण जगवत आहे. हा तुम्हाला पकडून दाखवतो. तर ही बघा मित्रांनो, मादी पकडलंय, ब्लॅकमध्ये आहे, साईडला पंख व्हाईट आहेत 4-5, या साईडला सेम आहे, एकच आहे या साईडला, ब्लॅकमध्ये आहे. थांब, लय मस्त आहे ना, डोले पूर्ण व्हाईट आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता ना. प्राईस किती आहे?
तर सोडलेलं आहे. प्राईस तुम्हाला सांगतोय, जर तुम्ही चारही पण कबूतर घ्याल तर मित्रांनो 1800 रुपये प्राईज आहे. चारही पण घेतली तर 1800. जर तुम्हाला ती जोडी पाहिजे असेल मक्खूमध्ये आणि चित्रामध्ये तर तुम्हाला 900 रुपयेमध्ये भेटून जाईल. आणि मला मेसेज करा, काय कमी करायचं असेल ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. अजून एक मादी, तुम्ही मादीच आहे ना कुठे?
काली.
हा, मुक्ती मादी आहे, ती तुम्हाला फक्त 1200 रुपयामध्ये भेटून जाईल. खास तुमच्यासाठी 1200. न जर तुम्हाला पाहिजेच असेल नक्की तर मी अजून कमी करेल, असं नाही फिक्स रेट सांगतोय, अजून मी त्यात कमी करेल पैसे, ते पण तुम्हाला सांगणार आहे. मला मेसेज करा, इंस्टाग्रामवरती जाऊन नक्की आपल्याला सर्च करा, मुंबई बाजीगर नाव आहे, तुम्हाला तर सर्वांना माहीत असेल. तिथे पण DM करा, काय प्राईज आहे, अजून कमी करेल तुमच्यासाठी खास. आपण म्हणजे कबूतर पालतो नाद आहे म्हणून आपण तुम्हाला पण प्राईजमध्ये कमी देणार आहे. तर व्हिडिओ कशी वाटली, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
वरती काली बघ. ते कालीच बघ.
मित्रांनो पाहिजे असेल तर सांगा. अजून कोणतं विकायला?
काली.
ती काली सांगितली आपण, प्राईस पण सांगितली ना तिची ना, कालीची ना सांगितली.
प्राईस चांगली आहे.
तर मित्रांनो कालीची प्राईस उडाण्याची आहे म्हणून अशी कबूतर लवकर भेटत नाही, फक्त 1000 रुपये प्राईज आहे, कमी पण होणार असं काही नाही. फक्त कुणा पाहिजे असेल तर सांगा मला, मी नंबर पण देणार आहे, स्टोरी टाकणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, ना पाहिजे असेल तर DM नक्की करा.